गरुड कमांडो. ते कधी कोणत्याच गोष्टीसाठी घाबरले नाही, काही करण्यासाठी प्रत्येक गोष्टीसाठी ते तत्पर राहिले. त्यांची ड्युटी, त्यांची ते मला नेहमी म्हणायचे की माझी पहिली बायको ही माझी ड्युटी आहे, तू दुसरी दुसरी बायको आहे माझी. माझी पहिली बायको मला मला ती शेवटपर्यंत तिची अशी निभवायचं आहे, तुझ्या तुझ्याबरोबर मी किती निभवतो हे मला सांगता येत नाही. सर्व सर्व बोलतात फौजीबद्दल, मी पण बोलणार होती पण ताई बोलल्या, खूपच छान बोलल्या. मी आज त्या त्यांच्या मागे उभ्या राहणाऱ्या ज्या वीर नारी आहे त्यांच्या बायका, त्यांच्याबद्दल बोलते. फौजी हा उभा राहतो दे सीमेवर, पण त्याची बायको ही ती त्याच्या मुलांच्या, त्याच्या सासू सासऱ्यांच्या पाठीशी भरभक्कम उभी राहते. संसाराकडे कधी बघत नाही मा माझा फौजी, पण ती बायको त्याचे त्याच्या प्रत्येक गोष्टीसाठी त्याचं घरात काय काय नाही ते सर्व बघत असते. मुलांना मोठं करायचं, कोणत्या शाळेत टाकायच्यापासून तर त्यांना त्यांच्या आईवडिलांच्या औषधं काय, त्यांचे त्यांच्या काय गोष्टी आहे त्या सर्व ती बघत असते. मु मुलाला अक्षरशः फौजी, माझ्या मुलाला तर माझ्या लहान मुलाला माझ्या नवऱ्याने दोन महिन्यानंतर बघितलं होतं जन्म झाल्यानंतर. प्रत्येक गोष्टीत आम्हाला पुढे करायचं असतं. हॉस्पिटलला जायचं तर आम्हाला एकटीला जावं लागतं, आमच्या मागे आमचा नवरे नसतात. कोणत्या गोष्टीसाठी आम्हाला काही करायचं असेल तर आम्हाला कोणाची साथ नसते. आता सुद्धा दोन पोरं आम्ही कसे सांभाळतोय, तुम्हाला असं वाटतं की आमच्या आम्हाला खूप पैसा मिळाला आहे, आम्हाला खूप हे भेटलंय, पण नाही, आम्हाला कसं निभवतो ना आम्हालाच माहिती आहे. आमचे मुलं जेव्हा विचारतात ना की मम्मी पप्पा कुठे, तेव्हा आम्हाला काय उत्तर द्यायचं हे आम्हालाच माहिती की काय बोलायचं असतं त्यांना.
आता येईल म्हणून गेलात, आता येईल म्हणून गेलात आणि येताना अभिमानानं तिरंग्याच्या साथीनं आलात. भारत मातेसाठी कुणी आपला लेक गमावला, कुणाचा पती तर कुणाचा पिता हरवला. काळानेही निरोप असा पाठवला, अहो काळानेही निरोप असा पाठवला, पांढरा शुभ्र बर्फच म्हणे काळ म्हणून बळावला. हजारोंच्या गर्दीनं शहीद.